आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक.
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करू.
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करत आहोत. स्वतः अर्पण करत आहोत. स्वतः अर्पण करत आहोत.
आमचे नाटक एक पथनाट्य असून आमच्या नाटकाचे नाव आहे संविधानाबद्दलची जागरूकता व एकता.
संविधान संविधान आपल्या भारताचे संविधान, मानून घेऊ आपल्या भारताचे संविधान.
तर तुम्हा सर्वांना आमच्या नाटिकेचा विषय समजलाच असेल. आमच्या नाटिकेचा विषय आहे संविधानाबद्दलची जागरूकता. पण जागरूकता समजून घेण्याआधी संविधान म्हणजे काय आहे हे आपण समजून घेऊ.
असा एक ग्रंथ की ज्यामध्ये आपला भारत देश कसा चालेल या विषयाचे कायदे व कलम नमूद केले आहे. अशा ग्रंथाला आपण संविधान म्हणतो.
चला तर मग नाटकाला सुरुवात करूया.
संविधान की परिभाषा हमने है जानी, संविधान की परिभाषा हमने है जानी, हम है हिंदुस्तानी.
आता आपण बघणार आहोत की देशातील काही नागरिकांमध्ये संविधानाची कशी समजूत आहे. आता आपण पाहणार आहोत एक दृश्य ज्यामध्ये तीन मैत्रिणी बँकेमधून घरी चालल्या आहेत.
अगं, हा कागद बघ. हा कागद मला बँकेत सापडला. अगं, हा कागद तर काहीच कामाचा नाहीये. तुझा आहे का? तुला आहे का काही? अजिबातच नाही. मला तर ह्याची काहीच गरज नाहीये. अगं, मग आपण वाट कशाची बघतोय? हा कागद इथेच फेकून देऊयात. हा, चल फेकून देऊयात. अहो ताई, हा कागद तुमचा आहे का? हो, हा कागद आमचाच आहे. अरे, ही तर संविधानाची उद्देशिका आहे आणि ती तुम्ही अशी फेकून दिली खाली. ही संविधानाची उद्देशिका असली म्हणून काय झालं? आम्हाला याची पर्वा नाही. अरे, ही संविधान, बरं असो, मला सांगा तुम्ही काय काम करता? मी बँकेत कामाला आहे. तुम्ही पण सांगा. मी एक जागृत मतदार आहे. मी एक डॉक्टर आहे. मला सांगा, तुम्हाला या सगळ्या कामांची प्राप्ती कशामुळे झाली?
संविधानामुळे, संविधानामुळे.
बघा बरं, ज्या संविधानामुळे तुम्हाला नोकऱ्या प्राप्त झाल्या, रोजगार मिळाला, मतदान करण्याची संधी मिळाली, त्या संविधानाची उद्देशिका तुम्ही अशी खाली टाकून दिली. चुकलं, आम्हाला माफ करा. बरं बरं, असो, अशी चूक पुन्हा कधीही करू नका.
डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा.
अशी सोन्याची चिमणी म्हणावा जाणारा आपला भारत देश. चला तर मग भारत देशातील संविधानातील घटक पाहूया.
तर तुम्ही सर्वांनी मला ओळखलंच असेल. मी आहे आपल्या भारत देशाचे संविधान, ज्याचे लेखन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले आहे. ते लिहून पूर्ण होण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढा कालावधी लागला आहे. आपल्या संविधानाबद्दल एक विशेषता आहे, ती म्हणजे हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. हे संविधान ज्या मुख्य 6 घटकांवर आधारले आहे ते घटक आणि त्यांची माहिती पाहू. 1 स्वातंत्र्य, 2 समता, 3 बंधुता, 4 न्याय, 5 लोकशाही, 6 धर्मनिरपेक्षता.
नमस्कार, मी आहे स्वातंत्र्य. स्वातंत्र्य असेल तर लोकशाही प्रगल्भ आहे. विचार व अभिव्यक्ती हे व्यक्तीचे मूलभूत स्वातंत्र्य आहे. श्रद्धा व समतेच्या उपासनेमधून मनुष्यास प्रामुख्याने धार्मिक स्वातंत्र्य मिळते. स्वातंत्र्य हा प्रत्येकाचा मूलभूत अधिकार आहे, त्यामुळे तो प्रत्येकास मिळालाच पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, मी आहे लोकशाही. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांच्या हिताकरिता लोकांकरवी चालवलेल्या राज्यास लोकशाही असे म्हणतात. हा सरकारचा महत्त्वाचा घटक असून त्यामध्ये जनतेचा समावेश होणे अत्यंत महत्त्वाचे असते. सरकार लोकांच्या हिताकरिता काम करीत असतो.
एका हाती सत्ता जिथे तिथे फक्त नोकरशाही. लोकहिताचा विचार करून लोकच घडवेल लोकशाही. धन्यवाद.
नमस्कार, मी आहे न्याय. न्याय म्हणजे निष्पक्षता, समानता आणि नैतिक वर्तन आणि कायद्याचे योग्य पालन करणे म्हणजेच न्याय होय. यामध्ये सर्वांना समान वागणूक मिळणे आणि कायद्यासमोर सर्वांना समान हक्क असणे हेच गरजेचे आहे आणि सर्वांना समान योग्य आणि समान आणि योग्य न्याय मिळणे हेच आम्हाला अपेक्षित आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी बंधुता. बंधुता म्हणजे बंधुत्व, बंधुत्वाची भावना, ज्यामुळे लोकांमध्ये भावनिक एकतेची भावना निर्माण होते. हा शब्द संविधानातील प्रास्ताविकेतून आला आहे. या शब्दाचा अर्थ असा होतो की भारतातील सर्व लोक एकमेकांना जोडलेले आहेत, ते एकमेकांना अडचणीच्या वेळी मदत करतात. ही अशी भावना देशाची एकता व एकात्मता जपण्यास मदत करते. धन्यवाद.
नमस्कार, मी आहे धर्मनिरपेक्षता. धर्मनिरपेक्षता म्हणजे धर्म, विचार आणि धार्मिक कल्पनांना राजकीय, नागरी आणि सामाजिक व्यवहारापासून दूर ठेवणे. याचा अर्थ असा की सरकार कोणत्याही एका धर्माला अधिकृतपणे पाठिंबा देत नाही किंवा विरोध करत नाही आणि सर्व नागरिकांना कोणत्याही धर्माचे पालन करण्याची समान संधी आहे.
नमस्कार, मी आहे समता. समता म्हणजे भारतातील संविधानाने भारतातील लोकांना संधी व नमस्कार, मी आहे समता. संविधानाने भारतातील लोकांना संधी व दर्जा व संधी यांबाबत समतेची हमी दिली आहे. जात, धर्म, वंश, लिंग, जन्मस्थान इत्यादींवर आधारित आपण नागरिकांमध्ये भेदभाव करू शकत नाही. तसेच उच्च, नीच, श्रेष्ठ, कनिष्ठ यांमध्ये भेदभाव न करणे म्हणजे समता होय. धन्यवाद.
पण आज आम्हाला फार दुःख होत आहे, कारण आपल्या देशामध्ये
भ्रष्टाचार होत आहे,
स्त्रिया असुरक्षित आहेत,
भारतातील लोक अजूनही शिक्षणाबद्दल जागृत नाहीत,
आपला देश व्यसनाधीन झाला आहे,
भारतात अजूनही अंधश्रद्धा होतात,
स्त्री भ्रूणहत्या होत आहे.
पण या सर्व समस्यांवर आपण एकतेने मात करू शकतो.
जिथे असेल स्वातंत्र्य, समता, बंधुता, नांदेल तिथे सुख, समृद्धी, शांतता. त्यातूनच निर्माण होईल एकता, त्यातूनच निर्माण होईल एकता. सरते शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणू,
भारताचा विकास घेऊन शिक्षणाचा ध्यास.
महिला सशक्तीकरणामुळे समाजाचा विकास होतो.
व्यसन हे आरोग्याचे शोषण आहे.
विज्ञानाची कास धरू, अंधश्रद्धेपासून दूर पळू.
स्त्रीचा सन्मान करूया, स्त्री भ्रूणहत्या थांबवू.
या नाटकाचा शेवट आपण एका घोषवाक्याने करू.
जिथे माणसा माणसात भेद आहे त्या पुस्तकाचे नाव वेद आहे. जिथे प्रत्येक व्यक्ती समान आहे त्या ग्रंथाचे नाव संविधान आहे. त्या ग्रंथाचे नाव संविधान आहे.
धन्यवाद.
वंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः अभिवादन करतो. त्याचबरोबर रयत शिक्षण संस्थेची ज्यांनी स्थापना केली ते पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांना देखील मी अभिवादन करतो आणि माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो. या कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौ माने मॅडम, या ठिकाणी जाताना देखील तुम्हाला फक्त एक, सर्वजण तुम्ही इथे उपस्थित आहात, तुम्हाला एवढंच सांगेन, ध्येयाच्या वेदना मनाला होऊ दे, ध्येयाच्या वेदना मनाला होऊ दे, वाढ तुझ्या कष्टाच्या प्रत्येक क्षणास होऊ दे, मग अशक्य सुद्धा म्हणेन शक्य आहे, इतका गर्व तुमच्या बुद्धीच्या मीपणास होऊ दे. जिद्द, चिकाटी, परिश्रम आणि त्या परिश्रमामध्ये सातत्य जर तुम्ही विद्यार्थ्यांना ठेवलं तर या जगामध्ये अशक्य असं काही.